नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक बाळू आव्हाड, सध्या राहायला मुंबई, गाव एकदरे. काल एक पत्रकार परिषद मी अकोले न्यूजला बघितली. त्यामध्ये अशी स्टेटमेंट होती की माननीय बाजीराव दराडे साहेबांनी एकदरे गावातील काही जमीन बळकावलेली आहे. पण ज्यांनी स्टेटमेंट दिलेली आहे त्यांनी मला वाटत नाही की पूर्णपणे चौकशी करून ती स्टेटमेंट दिलेली. दराडे साहेबांनी जमीन घेतलेली आहे, पण ती कशी कायदेशीर रीतसर कागदोपत्री करून ती जमीन घेतलेली आहे आणि ती जमीन आम्ही स्वतः आमच्या स्वमर्जीने स्वखुशीने त्यांना आमच्या आर्थिक गरजेपोटी विकलेली आहे. त्यामुळं त्या जमिनीबद्दल त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेणं हे खूप चुकीची गोष्ट आहे. आणखी एक गोष्ट, त्या स्टेटमेंटमध्ये मी असं ऐकलं की कुणीतरी बोललं की मेंढकरांना कळवलं नाही, आजूबाजूच्या लोकांना कळवले नाही. जर ज्या लोकांच्या त्या जमिनीमध्ये नावच नाही आहेत तर त्यांना कळवण्यात अर्थ काय? आणि आणखी एक गोष्ट अशी की तिथं असं म्हणतात की दराडे साहेबांनी सर्वांची फसवणूक केलेली आहे, बळकावली जमीन, असं तिथं काहीच झालेलं नाही आहे. आम्ही तीन व्यक्तींनी आमच्या कुटुंबाने आमच्या आर्थिक गरजेपोटी त्यांना जमीन विकलेली आहे. आणि जर त्या विकलेल्या खरेदी विक्रीबद्दल कुणाला जर काही डाऊट असेल तर त्यांनी अकोल्याच्या सब रजिस्ट्रारमध्ये जाऊन ते बघून घ्यावं, त्या जमिनीची काय कशी खरेदी विक्री झाली त्याची चौकशी करावी आणि जर त्याच्यामध्ये काही डाऊट असेल तर त्यांनी पुढची कारवाई करावी. बस, बाकी आम्हाला याच्याबद्दल जास्त काही बोलायचं नाही. नमस्कार, धन्यवाद.
मी सुनीता हरिचंद्र आव्हाड, एकदरे गावाचं नाव आमच्या. आणि जी जमीन आम्ही दिली आहे ती जमीन आमची वडिलोपार्जित होती आणि रीतसर आम्ही कागदपत्र करून त्यांना दिलेली आणि त्याचा मोबदला आम्हाला मिळालेला आहे. आणि जे काय आहे ते आम्ही सहखुशीने झालेलं आहे. आमच्यावर काही दडपण नाही, काही नाही, कोणी काय आम्हाला बोललं नाही, काही नाही. रीतसर आम्ही कागदोपत्रीत आमच्या नावाची जमीन आम्ही त्यांच्या नावावर केलेली, त्यात काही विशेष नाही.
नमस्कार, मी आव्हाड दत्तात्रय बाबू, राहणार नाशिक, माझं गाव एकदरे, तालुका अकोला. मी दराडे साहेबांना माझी जी जमीन होती ती मी त्यांना विकलेली आहे. त्यांच्याकडून जो पैसा मला पाहिजे होता, मोबदला जो पाहिजे होता जमिनीचा, तो मी त्यांच्याकडनं घेतलेला आहे. आणि मी कोणाच्या दबावाखाली किंवा कोणाच्या अंडरमध्ये ही जमीन विकलेली नाही आहे. काय दुसरी गोष्ट असं, बाकीचे जे लोक बोलतात त्याच्याबद्दल मला काही फरक पडत नाही आहे. विशेष म्हणजे त्यांच्याकडे जर कागदपत्र स्वतःचे जर असतील तर मग त्यांनी आम्हाला बोलू शकतं, पण त्यांच्याकडे जर कागद नसतील तर बोलू शकत नाही ते.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.